Hello student, welcome to Rudra Coaching Classes. Rudra Coaching Classes या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी नाम आणि विशेषण यावर आधारित व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की जे तिसरी आणि चौथीमध्ये जे मुलं आहेत, जे मंथन परीक्षेमध्ये बसले आहेत, त्यांना नाम आणि विशेषणावर आधारित काही प्रश्न आहेत. जर मुलांना नाम म्हणजे काय आणि विशेषण म्हणजे काय हे जर समजलं नाही तर ते हे प्रश्न सोडू शकत नाही. त्यामुळे मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही अगदी काळजीपूर्वक बघायचा आहे. तर पहा, नाम म्हणजे काय, आपण आधी नामाची व्याख्या बघूया. तर बघा, नामालाच इंग्लिशमध्ये काय म्हणतात? नाऊन. तर पहा, नामाची व्याख्या आहे एखाद्या व्यक्तीच्या, प्राण्याच्या, वस्तूच्या किंवा जागेच्या ठेवलेल्या नावास नाम असे म्हणतात. तरी झाली नामाची व्याख्या. व्याख्या एखाद्या व्यक्तीच्या, प्राण्याच्या, वस्तूच्या किंवा जागेच्या ठेवलेल्या नावास नाम असे म्हणतात. आता आपण त्याचे काय पाहूया, उदाहरणं पाहू. समजा व्यक्तीचं एखादा क्रिकेटर आहे, त्याचं नाव आहे सचिन तेंडुलकर. अजून आपल्या देशाला नाव ठेवलेलं आहे भारत. समजा बाग, बाग हे पण काय आहे, नाम आहे. टेबल, खुर्ची, नदी, शाळा, शहर, शहर, पंखा इत्यादी. हे सगळे काय आहेत, नाम आहेत. नामाचे आपण अजून उदाहरणे पाहू शकतो, जसं बॅग, पुस्तक, वही, पेन, मोबाईल.
पाण्याची बाटली, डब्बा हे काही नामाची उदाहरणे आहेत. आता आपण विशेषण म्हणजे काय ते पाहूया. तर विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. आता नामाबद्दल विशेष माहिती म्हणजे काय? समजा एखादी मुलगी आहे, तिचे केस खूप लांब आहेत, तर केस लांब आहेत हे तर काळे केस सॉरी लांब केस हे काय झालं, त्या मुलीबद्दल काय झाली, विशेष माहिती झाली. समजा एखादी गाडी लाल कलरची आहे तर त्या गाडीचा लाल रंग हे काय झालं, विशेषण झालं. तर आपण काही उदाहरणे पाहूयात. तर पहा, सुंदर, छान, प्रामाणिक, उंच, बुटका, रंगबिरंगी, गोड. समजा रंग एखादा लाल. ही झाली विशेषणांची उदाहरणे. तर तुम्हाला नाम आणि विशेषणाची मी व्याख्या आणि उदाहरण सांगितले आहे. तर अजून चांगल्या प्रकारे समजण्यासाठी मी काही वाक्य काही वाक्य देते आणि वाक्यावरून आपण काय करूया, नाम आणि विशेषण समजून घेऊया. तर पहा, इथं मी प्रश्न लिहिलेला आहे, खालील वाक्यात नामाला गोल करा व विशेषणाला अधोरेखित करा. म्हणजे जिथे नाम आहे तिथे त्याला काय करायचं आहे, सर्कल करायचं आणि जिथे विशेषण आहे त्याला अंडरलाईन करायचे आहे. तर पहा, पहिला प्रश्न काय, कुमार हा हुशार मुलगा आहे. तर ह्या म ह्या वाक्यामध्ये नाम कोणतं आहे, कुमार, म्हणून त्याला काय केलं, गोल केलं आणि विशेषण आहे हुशार.
गाडीचा रंग लाल आहे. गाडी काय आहे? नाम आहे आणि लाल काय आहे? विशेषण आहे. ती मुलगी सुंदर आहे. मुलगी नाम आहे आणि सुंदर विशेषण आहे. ते पुस्तक नवीन आहे. पुस्तक नाम आहे आणि नवीन विशेषण आहे. राम हा प्रामाणिक मुलगा आहे. राम हे नाम आहे आणि प्रामाणिक हे विशेषण आहे. फुलपाखरू रंगबिरंगी आहे. फुलपाखरू नाम आहे आणि रंगबिरंगी हे विशेषण आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला नाम आणि विशेषण याबद्दल व्यवस्थित समजावून सांगितलेले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विस विसरू नका, तसेच हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.